मित्र बांधवांसोबत धुलीवंदनाचा आनंद घेताना सर्व मित्र परिवार.
मित्रपरिवारांनी एका जल्लोषामध्ये एकमेकांना कलर लावलेला आहे आणि हा जिव्हाळा आहे, प्रेम असाच कायम राहावं म्हणून शिमग्याची प्रसिद्ध असलेली बोंब, एकदा बोंब मारून आपण ही शुभेच्छा देऊया. जरा
बंद केलं की?
याच्या पार्टीचे गेलं.
अर्धापूर या ठिकाणी आपण पाहू शकता, सर्व मित्र परिवारांसोबत धुलीवंदन साजरे करते वेळेस आमचे मित्र माझा वर्गमित्र,
क्लासमेट.
क्लासमेट विलास भाऊ पत्रे, पत्रे भाऊ, आमचे मेवणे बोडके खोडके, यायला आता आज शिव्या देता येईना झाले, आता उद्याच्याला देऊ आपण. तुम्हाला सर्वांना आमच्या मित्रपरिवारातर्फे धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. अर्धापूर शहरामध्ये गस्त घालत असलेल्या सर्व पोलीस बांधवांना BHAGYASHESH warta या यूट्यूब चॅनलकडून मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो.
तुम्हाला पण.
सर्वांना. आपण सर्वजण सण उत्सव साजरे करतो, त्यावेळेस सर्व पोलीस बांधव हे रस्त्यावर असतात, त्यांनाही जीव आहे आणि शेवटी आपण आपल्या गर्वाखातीर आपण वेडवाकडं काहीतरी त्यांना बोलून त्यांचं मन दुखवतो. असं न करता आजच्या दिवशी प्रत्येक सणाला त्यांना तुम्ही सुद्धा शुभेच्छा द्यावा, एवढंच बोलतो. माझ्या अर्धापूर शहरातील सर्व मित्रबांधवांना, जिवलगांना होळी व धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देते वेळेस तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला धुलीवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम. Happy Holi.
Happy Holi.
माझ्या सर्व पत्रकार बांधवांना धुलीवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसेच आजच्या दिवशी ओमा महाराज पत्रे व अजित गट्टानी यांचा वाढदिवस आहे. या दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.